सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी लक्ष दिले का, जेव्हा आपण आरती करतो तेव्हा एक अद्भुत शांतता पसरते. त्या प्रकाशात काहीतरी दिव्य सामर्थ्य असतं, जे मनातील काळोख दूर करून भक्तीचा प्रकाश जागवतं. पण आपल्याला माहिती आहे का, ही आरती इतकी पवित्र का मानली जाते आणि कोणत्या पुराणामध्ये तिचं दैवी महत्त्व सांगितलेलं आहे? चला तर मग जाणून घेऊया आरतीचं खरं आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व. सर्वप्रथम आपण आरती हा शब्दाचा अर्थ पाहून घेऊयात. आरती हा शब्द संस्कृतमधील आरात्रिक या शब्दापासून तयार झालेला आहे. आर म्हणजे काय? दूर करणे, आणि त्रिक म्हणजे अंधकार किंवा दोष. म्हणून आरती म्हणजे अंधकार, अशुभता आणि दुःख दूर करणारी क्रिया. आरती करताना आपण म्हणतो जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हे म्हणजे देवाची स्तुती, आभार, पूर्ण समर्पण. त्या क्षणी मन, वाणी आणि कर्म ह्या तिन्ही देवाच्या चरणी आपण अर्पण करतो, म्हणजे आपण अर्पण होतात. आरती म्हणजे केवळ दीप हे फिरवणं नव्हं, ती म्हणजे भक्तीचा एक प्रकाश आहे जो अंधकार दूर करून देवत्वाशी आपल्याला जोडतो. देव अर्चनेच्या शेवटी जेव्हा आपण आरती करतो तेव्हा तो क्षण असतो आत्म्याचा देवाशी संवाद घडवण्याचा. आपल्या अध्यात्मामध्ये आरतीचं अद्भुत महत्त्व सांगितलेलं आहे. स्कंद पुराणात म्हटलेलं आहे, दीपम दर्शयेत भक्त्या सर्व पाप प्रनाशनम. म्हणजेच भक्तिभावाने दीप दाखवल्यास म्हणजे आरती केल्यास सर्व पापाचा नाश होतो. दीपार्चनम विना पूजा निष्फला भवती ध्रुवम. दीप दाखवल्याशिवाय आपली अर्चना अपूर्ण राहते. दीप प्रदर्शनम देवी तुष्टा भवती सर्वदा. आपण आरती केली तर देवी प्रसन्न होते आणि भक्ताला आरोग्य, संपत्ती आणि शांती प्रदान करते, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. नारद पुराणात आरतीला भक्तीचा सर्वोच्च भाव मानलेला आहे. ज्यावेळी आपण दीप फिरवतो म्हणजे आरती करतो तेव्हा मन, वाणी आणि कर्म हे तिन्ही देवाला अर्पण करतो. आणि विष्णू धर्मार्तरण पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे की आरतीच्या वेळेस आपण वेळी घंटा, शंख आणि गाण्याचा नाद केल्यामुळे काय होतं, वातावरण पवित्र होतं आणि दैवी ऊर्जा घरभर पसरते. म्हणूनच आरती म्हणजे काय? भक्तीचा प्रकाश. ती फक्त देवाला नव्हे, आपल्या मनालाही प्रकाशित करते. जेव्हा आपण ते आरती करतो तेव्हा असं आपल्याला वाटतं की देव स्वतः आपल्या जीवनात प्रकाश आणतो आहे. देवाच्या समोर आपण म्हणजे आणि एक भावना सुद्धा मनात येते की देव आपल्या सोबत आहे, अशी सुद्धा भावना होते. आणि दिवा काय म्हणजे आपल्या भक्तीचा आणि आपल्या विश्वासाचा एक प्रतीक आहे.
आणि आपल्या आरतीचं धार्मिक आणि महत्त्वसुद्धा अनन्यसाधारण आहे. शेवटी आपण जे देवाची पूजा अर्चना केल्यानंतर शेवटी आरती करणं म्हणजे काय, आपली अर्चना पूर्णत्वास नेणं. आरतीने आपण देवाला म्हणतो, हे प्रभू, माझ्या मनातील अंधकार दूर कर, माझ्या जीवनात तुझा प्रकाशाचा आशीर्वाद सदैव राहू दे. आरतीनंतर आपण काय करतो की ते हात तापून डोक्यावर फिरवण्याचं रहस्य, हे का करतो बाबा आपण असं? हे केवळ एक परंपरा तर आहेच आहे, आपण परंपरा तर आहे, त्याच्यासोबतच आपण दिव्याचा पवित्र उष्ण प्रकाश आपल्या मस्तकावर घेऊन देवाच्या कृपेचा स्वीकार करतो. तो प्रकाश म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे जो आपल्याला सुरक्षित ठेवतो. म्हणून आपण आरती घेतो. आरतीचा अजून काय केलं अजून एक महत्त्व मी सांगते की आरती कशासाठी केली जाते? देवासाठी तर केलीच जाते, त्यासोबत ती आपल्या घरासाठी, आपल्या मनासाठी आणि आपल्या समाजासाठी सुद्धा असते. त्या प्रकाशात फक्त आपण देवच नाही तर आपल्या सर्वांच्या कल्याणाची भावना सुद्धा दडलेली असते. आरती म्हणजे भक्तीचा उत्सव आहे, जे आपल्याला शिकवतं की कितीही अंधकार असो, एक छोटासा दिवा सुद्धा जग बदलू शकतो. म्हणून आपण दररोज देवपूजा अर्चना झाल्यानंतर आरती करायची. हाताने तर आरती करायचीच आपण, मनाने, भावनेने आणि भक्तीने, कारण देव प्रकाशाचा तर आहेच आहे, तर भावनेचा सुद्धा भुकेला आहे. आरती सुरू करण्यापूर्वी काय करायचं आपण, मी इथं सोप्या पद्धतीने सांगते की आपण काय करायचं. आधी आपलं मन शांत करायचं. आपण देवपूजा केल्यानंतर आपण आरती करण्याच्या अगोदर आणि मनोभावी देवाला प्रार्थना करायची की हे प्रभू, माझ्या आरतीतून तुला भक्तिभावाने नमस्कार करीत आहे, माझ्या जीवनामध्ये तुझा प्रकाश सदैव राहू दे. देवासमोर आपण आरती करतो, कापूर प्रज्वलित करतो, घंटा वाजून आरती सुरू करतो. सुरू केल्यानंतर कशी करायची तर ती घंटा आपण काय करायचं, आधी आरती करताना वाती घ्यायच्या, त्याच्यामध्ये तुपामध्ये भिजून घ्यायच्या, चांगल्या तुपामध्ये भिजून घ्यायच्या, कापूरसुद्धा घ्यायचं सोबत आणि घंटा घ्यायची आणि आरती आपण सुरू करायची. त्याच्यानंतर कशी करायची तर आरतीचा दिवा आपल्याला घड्याळाच्या दिशेने फिरवायचा. आपण घड्याळाचा काटा कसा कोणत्या दिशेने फिरतो त्या दिशेने आपण फिरवायचं. आणि देवासमोर पहिल्यांदा आपण काय करायचं, 3 वेळा डोक्यावरून फिरवायचं आणि त्याच्यानंतर 2 वेळा छाती समोर आणि त्याच्यानंतर पायापर्यंत असं आपण आरती करायची. आरती करताना देवाच्या प्रकाशामध्ये स्वतःला विलीन करायचं. प्रत्येक फेरीत असा भाव ठेवायचा आपल्या मनामध्ये की हे प्रभू, तू माझ्या जीवनामध्ये प्रकाश दे, माझं मन तुझ्या भक्तीने उजळ. आणि आपण आरती करताना आपलं डोळे किंवा आपलं हे त्या आरतीकड आणि देवाच्या समोरच राहायला पाहिजे, मन स्थिर राहायला पाहिजे तेव्हा.
ह्याच्यामध्ये आपण वाती, आता मी वातीचं सांगते की किती वाती ठेवाव्यात आरती करताना आपण, ते पण सांगते मी. वाती किती ठेवावे, तर वाती हे आपण 5 का ठेवतो, 5च का ठेवतो, 5 वाती ठेवायच्या असतात का ठेवतो? कारण काय, 5 वाती म्हणजे 5 तत्वाचं प्रतीक, पंचतत्वाचा. आपले पंचतत्व तर मी आधी सांगितलेलं की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, म्हणून आपण 5 वाती त्या वातीमध्ये ठेवायच्या. त्याच्यामध्ये काय आणि भावार्थ काय असतो आपला, की त्याच्यामध्ये काय अर्थ काय की हे पंचतत्व ठेवण्याचं, की हे पंचमहाभूत माझं जीवन संतुलित ठेव. कोणी कोणी काय सप्तवाती पण ठेवतात. सप्तवातीचं सुद्धा मी सांगते की कधी सप्तवातीचा सुद्धा अर्थ काय असतो की माझ्या 7 जन्माचं कल्याण व्हावं म्हणून 7 वाती. आपण नवरात्रात 9 वातींना आरती करतो, तर त्याचा अर्थ काय असतो नवरात्रामध्ये संपूर्ण शक्ती आणि ग्रहाचा आशीर्वाद आपल्याला मिळावा. आणि महादेवाच्या अर्चनेमध्ये आपण 11 वाती ठेवतो आरतीला, तर ते का ठेवतो की हे रुद्र की तू माझं रक्षण कर म्हणून हे 11 वाती ठेवतो. म्हणजे मी वातीचं सुद्धा सांगितले की आणि कोण मोठ्या मोठ्या समजा महत्व विशेष उत्सव किंवा मोठी देवालयातल्या आरत्या त्याच्यामध्ये आपण 16, 21 आदी अशा वाती ठेवलेल्या असतात. तर त्याचा सुद्धा अर्थ काय असतो की पूर्णता, सर्व दिशांचा आशीर्वाद, दैवी तेजाचा विस्तार. आरतीच्या दिव्याचा प्रकाश, घंटा आणि झांजाचा नाद यामुळे काय होतं, मेंदूत सकारात्मक तरंग निर्माण होतात. हे वैज्ञानिक फायदा मी सांगते की हे आणि मनातील ताण, चिंता, नकारात्मक विचार कमी होतात, मनाला शांती होते, आनंद होतो आणि भक्तिभाव निर्माण होतो. आणि अजून एक वैज्ञानिक सांगते की तुपाच्या दिव्याने आपण कापुराने आरती केली तर काय होतं की वातावरणामधले जे सूक्ष्म जंतू असतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. धूप, अगरबत्ती, तूप यांचा सुगंध हवा याच्याने काय होते, हवा आपली शुद्ध होते, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. आरती म्हणजे देवाच्या प्रकाशाची संपर्क साधणे. ती आपल्या घरात दैवी तेज आणि आशीर्वाद आणते. नकारात्मक शक्ती, वाईट, दुष्ट संकटे दूर होतात. आरती करताना काय होतं की आपले सर्व विचार देवावर केंद्रित होतात, त्यामुळे आपले ध्यान आणि एकाग्रता वाढते, म्हणजे मेडिटेशन होतं एक प्रकारचं. अभ्यास करणाऱ्यासाठी आणि मानसिक शांतता हवी असणाऱ्यासाठी आरती एक खूप महत्त्वाचं उपयुक्त आहे आणि आरती करावं. आरती केल्यामुळे अजून एक फायदा काय होतो की घरात लक्ष्मीचं आगमन होतं असं मानलेलं आहे अध्यात्मामध्ये. देवाची कृपा होते, त्याच्यामुळे आर्थिक स्थैर्य, आरोग्य, कौटुंबिक सौख्य टिकून राहतं. आपण आरती करताना सर्व घरातले एकत्र येतात, त्याच्यामुळे काय होतं की सदस्यामध्ये एकता, प्रेम वाढतं, वातावरण भक्तिपूर्ण होतं, आनंदी राहतं. आणि आरतीच्या वेळी दिव्याचा प्रकाश डोळ्यासाठी सौम्य आणि लाभदायक असतो. आरतीचा नाद म्हणजे घंटा, झांजा मेंदूच्या तरंग्यांना संतुलित ठेवतं असं सुद्धा वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे. आणि मन आणि शरीर ताजंतवानं होतं. आणि आरतीने काय होतं की आपण देवाशी संवाद साधतो.
देव आपल्यासोबत आहे ही भावना आपल्याला निर्माण होते, भक्तिभाव निर्माण होतो आपला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि आपल्याला अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय की आरती केल्यामुळं आपल्याला मन प्रसन्न होतं, मनशांती होते. तुम्हाला ही आरती आणि तिचं महत्त्व आवडलं असेल तर हा दिव्य संदेश पुढे पसरावा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देवाचं नाव सर्वत्र पोहोचू दे हीच प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी, हर हर महादेव.